विरार पोलीस ठाणे हद्दीतील डोंगरपाडा येथे घरफोडी करून लाखो रुपयांचे दागिने चोरी करणाऱ्या चोरट्यास विरार पोलिसांनी 48 तासात अटक करून 27,65,000 रुपयांचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. विरारच्या डोंगरपाडा येथील राम मंदिर लेन वर्तक वाईड नीलप्रकाश बंगलो या बंगल्याच्या गॅलरीच्या दरवाजाचे लॉक अज्ञात चोरट्याने तोडून त्या वाटे बंगल्यात आत प्रवेश करून बंगल्यातील बेडरूममधील कपाटातील 470 ग्रॅम वजनाचे सोन्याचे विविध प्रकारचे दागिने असा मुद्देमाल घरफोडी करून चोरी करून नेला होता. याबाबतची तक्रार सौरभ नीलप्रकाश चौधरी वय 35 यांनी विरार पोलीस ठाण्यात केली होती. त्यानुसार गुन्ह्याच्या घटनास्थळाचे आजूबाजूस मिळालेल्या CCTV फुटेजचे बारकाईने निरीक्षण केले व आरोपीचा शोध घेण्यासाठी अंदाजे 100 CCTV कॅमेरे तपासले. त्यानंतर आरोपी सोनू शेख वय 43 यास मानपाडा ठाणे येथून 48 तासात अटक करण्यात आली. या घटनेविषयी पोलीस उपायुक्त जयंत बजबळे यांनी प्रसार माध्यमांना अधिक माहिती दिली आहे.
विरार पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक 24 एप्रिल रोजी एका बंगल्यामध्ये थोडंसं लॅच लॉक लागले, अर्धवट लागलेलं असल्यामुळं त्या घरात प्रवेश करून जवळपास 47 तोळ्याचा मुद्देमाल घरातून चोरीला गेलेला होता. त्याच्यामध्ये इथं काय आपल्याला CCTV मिळाले नव्हते, पण रस्त्याचे सगळे CCTV check करून विरार पोलीस स्टेशनचे सिनियर PI Vijay Pawar, त्याचबरोबर क्राईम सुशील शिंदे आणि ॲडमिन PI Masal यांच्या देखरेखीखाली सगळ्यात मेहनत घेतलेली यामध्ये PSI Hatkale आणि त्यांच्या टीमनी, त्याचबरोबर भडतरे आणि त्यांच्या डिटेक्शन व्हॅनच्या पूर्ण टीमने खूप मेहनत घेतलेली आहे. याच्यामध्ये जवळपास 100 ते 150 CCTV footage check केलेले आहेत आणि अतिशय मेहनतीनं हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. त्याच्यातील जो आरोपी आहे सोनू शेख, हा घरफोड्या करणारा सवयीचा गुन्हेगार आहे. त्याच्यावर आतापर्यंत 5 गुन्हे दाखल आहेत बोरिवली ठाणे परिसरामध्ये आणि अशा प्रकारे त्याला CCTVच्या आधारे ताब्यात घेतल्यानंतर चौकशी केल्यानंतर त्याच्याकडून जवळपास 80% मुद्देमाल आपण रिकव्हरी केलेला आहे. जवळपास 39 ते 40 तोळे जो काही सोनं रिकव्हर करण्यामध्ये आमच्या या टीमला सक्सेस मिळालेला आहे.
कितीचा मुद्देमाल आहे सर? हा किती किमतीचा मुद्देमाल?
याच्यामध्ये जो आरोपी अटक केला आहे सोनू शेख, हा एकटाच आहे. याच्यामध्ये इतर कोणी आरोपी सहभागी नव्हता. एकट्यानेच केलेली चोरी आहे आणि जवळपास 395 ग्रॅम म्हणजे 39.5 तोळे सोने 27,65,000 किमतीचे याच्यामध्ये रिकव्हर करण्यामध्ये यश मिळालेलं आहे.
कधी काय?
याच्यामध्ये जनरली हा घरफोड्याच करतो. त्या दिवशी याचं काही टार्गेट असं फार मोठं नसतं, पण ज्या ठिकाणी घरफोडी केली त्याला त्याच्या सुदैवानं खूप चांगली संधी मिळाली आणि 47 तोळ्याचा माल त्याला मुद्देमाल मिळाला होता. बरंचसं जे काही इतर जे काही त्याला नेता आलेलं नाही, कॅरी करता आलेलं नाही, ते सोनं किंवा काही चांदीचा मुद्देमाल त्याने त्या त्या घरातच ठेवलेला आहे.
किती दिवस झाले याला PC मिळालेली आहे?
याला 3 दिवस PC मिळाले होते. आता MCR आहे, आता MCRमध्ये आहेत.